आपल्या बाळा गमेलाने काटा करा तर
गोल गोल ना तिला पे के कोंबडा किंगी
त्याला कसं बकरा मुंजे काढ काढ इकडे इकडे माल बकरो
हा आपले के मरल नाही आढळली राव अजून. माल अंग प्यावर डायरेक्ट, माल डायरेक्ट अंग पे उडी मार. या ये आणि कुदो की डायरेक्ट डायरेक्ट जा रहे की कुदो का त्या हो गए मारन की का फाड़ेंगे जा रहा. ये दो दो हंटर डायरेक्ट, दो दो तीन तीन हंटर गुतेल डायरेक्ट. हाय फ्रेंड, आज आपण मासेमारी करण्यासाठी आलेलो आहे. आपल्याला आज दोन तीन क्विंटलच्या आसपास माल लागलेला आहे. एका एका जागेवर चार चार पाच पाच पीस पडलेले. भाऊ हंटर बाता एखादो एखादा नग बाता ना तो यूट्यूब पे फेमस कर डायरेक्ट. कितने डायरेक्ट लाइक. हाँ बता.
एक दो दो किलो फाफडा आहे खपक्या
काय राहू
कुठे वा गुला लाली लाल लाल दिसते पाणीच नाही तिथं.
लाल लाल पाणी. अरे सर कमी पाण्यात मी काय म्हणतो, कमी पाण्यात माल येतो
अरे बाप, गया गया
गुतलेला आहे नाही जात ते ते कोवाल पुढं लाल पेस
गेन वर. बस क्या लाल अंटर है, डायरेक्ट गंगा.
लय गोड जाईन ते थोडाच गुतेले कमी पाण्यात माल आहे. उगा दमनी शूटिंग काढतो
त्याला दाखवायचंय राव
कोणाला दाखवतो
युट्यूब वर काढ.
माल आहे कमी पाण्यात ना गड्डे केलेले गमेले गमेले त्याच्यात जाऊन बसलेले
आ त्याच्यामुळेच वडपी त्याने काय म्हणती.
त्याच्यामध्ये वडपी द्या ना ते माल
पाहू शकता आपल्याला दोन किलोचा चिलापी फिश आहे.
<laughs> दोन किलोचा युट्यूब लागे तर हो आंब्या इथे बिले बाहेर माल आहे आंब्या वाशी गड्डा गड्डा माल बसले काठी
गिर अरे धिंगाणा हो गया धिंगाणा. आपल्याला मासे आज भरपूर पडलेले, एका एका जागेवर चार चार पाच पाच पीस पडलेले.
अवश्य चढ लाव वशीत लाव याचा
आओ
उचलत दार बिकी
दारो दारो ये यान यान बहुत माल है यहाँ, तुम बीच में को पूरा टक्कल मोकला करो ना.
अब उचे दार बी किती चार्या जांदे बिदार यार इथं टक्कर ठेवू द्या का हा टक्कर ठेवू द्या यार भरून माल होऊन एकदा उचे दार तर उरी तर लातून पिते. हा मग मी काय ना गड्डा मी तो भगवा माल मी तुला आता
कर दारो.
गड्डा में उद्या काही बघा तुम्ही ये गड्ढा किती खोले का खोले का? अरे किती खोले दे काल तिथे आखीन वसत खोले पण काटे नाही दिख रे वो मग धक्का हो हा काटे नहीं पूरे काटे सात रुपये दिख रहे हैं.
आओ माहित नाही गाड्या. नाही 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 मोकले होते इतके खास नाही.
नहीं वैसे आंदे फिर पीछे पीछे जान दे जाओ पीछे जान दे.
इथे तुम्हारी तरफ से.
तुम्ही ना ते जाऊ हो त्या पाणी बाजाव कोपऱ्यात दाखल सगळं माली ते बघ.
पाहू शकता आपण टायगर, लालपरी, रावस, ओरिजिनल कलकत्ता सीड, एक नंबर पर पीस <laughs> ब्रँड.
पाणी बाजाब माल नाही लागणार. पाणी बाजाव.
अरे बा.